पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व पक्षीयांनी आता डोंबिवली बंदची हाक दिली आहे. या बंदला नागरिक, व्यापारी, व्यावसायिक यांनी देखील प्रतिसाद दिलाय. तर व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवली आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामध्ये डोंबिवलीमधील संजय लेले, हेमंत जोशी आणि अतुल मोने यांचा मृत्यू झालेला आहे. थेट डोंबिवलीमधून या संदर्भात अधिकची माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी अभिजित देशमुख, बघूया.
काश्मीर येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्यात अ, तब्बल सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला होता. या सव्वीस पर्यटकांमधील तीन जण ही डोंबिवली डोंबिवलीमधील होती. डोंबिवलीमध्ये राहणारे हेमंत जोशी, संजय लेले, अतुल मोने हे तिघही मावस भाऊ आपल्या कुटुंबासह फिरण्यासाठी काश्मीरला गेले होते. मात्र दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात या तिघांचाही मृत्यू झाला आहे. काल या तिघांवरही डोंबिवली शिवमंदिर स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार अ, करण्यात आले. सर्वपक्षीय नेत्यांनी आज डोंबिवली बंदची हाक देण्यात आलेली आहे. एकंदरीतच आज सकाळपासूनच आपण पाहू शकता की अ, अनेक ठिकाणी काही हॉटेल्स देखील बंद करण्यात ब- बंद आहेत. त्याचप्रमाणे काही दुकानं देखील सध्या बंद आहेत. एकंदरीतच अ, जी टिळकनगर प्रसारक श- मंडळाच्या शाळा आहेत, या शाळेने देखील पालकांना मेसेज पाठवून आज शाळा बंद असल्याचं कळवलं आहे. त्यामुळे आता एकंदरीतच अ, काही येत्या काही थोड्या वेळातच या बंदला डोंबिवलीकर नागरिक कसा प्र- प्रतिसाद देतात हे आता पाहायला मिळणार आहे. Abhijit Deshmukh, Saam T V, Dombivli.